निर्धार मेळाव्यात जनतेच्या प्रश्नावर ठाम भूमिका, महादेवराव जानकर यांचा निर्धार. दिनांक 11 मे 2025 रोजी संध्याकाळी 6 वाजता राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने एक भव्य निर्धार मेळाव्याचे आयोजन जळगाव जामोद येथे करण्यात आले. हा मेळावा जिल्हा अध्यक्ष सागर समुंदर आणि महिला आघाडी बुलढाणा जिल्हा उपाध्यक्षा सौ सरलाताई राजेंद्र ससाने यांच्या पुढाकाराने पार पडला. यावेळी प्रमुख मार्गदर्शक म्हणून राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय महादेवराव जानकर हे उपस्थित होते. त्यांनी आपल्या भाषणातून शेतकरी, शेतमजूर, सुशिक्षित बेरोजगार, महागाई आणि कामगारांच्या न्याय हक्कासाठी आपण नेहमीच कटिबद्ध असल्याचे ठामपणे सांगितले. या मेळाव्याला महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर तावसीफ शेख, प्रदेश सरचिटणीस अजित पाटील, नरेश मंडल यांच्यासह इतर मान्यवरांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिराव फुले यांच्या प्रतिमेच्या पूजनाने झाली. या निमित्ताने डॉक्टर तावसीफ शेख आणि इतर पदाधिकाऱ्यांनी महादेवराव जानकर यांना त्यांच्या 57व्या वाढदिवसानिमित्त 57,000 रुपयाचा हार अर्पण केला. कार्यक्रमात महाराष्ट्रातील प्रसिद्ध गीतकार महेंद्र सवंग यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर आधारित देशभक्तीपर गीतांनी वातावरण भारावून टाकले. सूत्रसंचालन कुमारी स्नेहलताई वानखडे यांनी तर आभार प्रदर्शन जिल्हाध्यक्ष सागर समुंदूर यांनी केले. Ahilya News 24, आवाज सातपुड्याचा.
एक अकोल्यात एक मेळावा झाला आणि नंतर एक पुढचं गाव होतं देवकी बंदर, तिथे एक झाला. नंतर गुरुदेव सेवा मंडळाचा एक सत्कार घेतला पाटोलला. आणि आत्ता शेवटची सभा इथं शेतकरी मेळावा आपला इथं ठेवलेला आहे जळगाव जामोदला. आणि नोटांचा, माझं वय 57 झालं, तर मला 57,000च्या नोटांचा हार मिळाला आहे. ते एक गाव होतं त्या गावात. आणि काल मी इंदापूरला होतो, इंदापूरला काल पैसे मिळाले वाढदिवसाचे. रात्रीच्या ट्रेनने येऊन आज माझा आता इथला प्रोग्राम करून ते 5 थैल्या मिळणार आहेत. आमचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष डॉक्टर तौसिफ शेख आहेत, त्यांनी हा प्रोग्राम अरेंज केलेला आहे. माझ्याकडे अजित पाटील सरचिटणीस महाराष्ट्राचे आहेत. 31 मेला अहिल्याबाई होळकरांची जयंती आम्ही दिल्लीला ठेवली आहे तालकटोरा ग्राउंडवर. आणि त्या जयंतीला लाखाच्या संख्येने लोक यावी यासाठी आमचा प्रचार दौरा चाललेला आहे. आणि ह्या माध्यमातून पक्षाचं संघटन वाढेल. काही जिल्हा अध्यक्ष, युवक अध्यक्ष, महिला आघाडी याच्या नेमणुका होत चाललेल्या आहेत. आणि त्या माध्यमातून आपल्या पक्षाचे उद्या नगरसेवक, जिल्हा परिषद, राष्ट्रीय समाज पक्षाचे आमदार, खासदार कसे झाले पाहिजे यासाठी हा दौरा आहे. आणि त्यासाठी आज मी आलेलो आहे.
समुद्रे साहेब आमचे जिल्हा अध्यक्ष आहेत, तुमच्या महिला आघाडीच्या अध्यक्ष आहेत तालुक्याच्या, या सर्वांच्या कृपेनं आम्ही आजचा प्रोग्राम करतोय. पण आज पाऊस आल्यामुळे लोकांनी सांगितलं ठीक आहे, चळवळ होत असते, या माध्यमातून धीरे धीरे पक्ष वाढत असतो आणि 31 मेला तालकटोरा स्टेडियमला जास्तीत जास्त लोकांनी यावं अहिल्याबाईच्या जयंतीला, यासाठी आम्ही आजचा प्रोग्राम अरेंज केलेला आहे.
धन्यवाद सर.
आज जो जळगाव जामोदमध्ये जो निर्धार मेळावा ठेवलेला आहे त्याबद्दल महाराष्ट्राचे उपाध्यक्ष आमचे डॉक्टर खुर्शीद शेख, महाराष्ट्राचे दुसरे आमचे सचिव नरेश मंडलजी, महाराष्ट्राचे सरचिटणीस अजितजी पाटील साहेब आणि या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष समुद्र साहेब आणि महिला आघाडीच्या अध्यक्ष आमच्या ससानेताई आणि राजपूत विजय राजपूत शहराध्यक्ष महिला मर्द आणि बांधवांनो, आज शेतकऱ्यांचा, कामगारांचा, दीनदलितांच्या प्रोग्रामसाठी मार्गदर्शन करण्यासाठी हा पहिलाच प्रोग्राम आहे. कार्यकर्त्यांनी सांगितलं आज पाऊस आल्यामुळं आपला लोक ठीक आहे आणि मला 57,000ची देणगी दिली त्याबद्दल तुमचा आभारी आहे. आणि आमचे संजय गंगवार देखील नेते आहेत, त्यांनी तिकडे प्रोग्राम लावायचा आहे. आज पाऊस असल्यामुळं आपला जो शेतकरी बांधव आहे, बहुजन समाज आहे, तो आला नाही. मी बिलकुल नाराज नाही. आपला समाज हा बहाणेबाज समाज आहे. 365 दिवस रोज ओरडतो आणि ऐन वेळी टाइम आला का आपला समाज झोपी जातो. त्यामुळं आपल्या लोकांना.